श्रावण महिना म्हणजे सणांचा राजा. या काळात सण, उत्सव, व्रतवैकल्य, सांस्कृतिक कार्यक्रम यांची अगदी रेलचेल असते. या श्रावण महिन्यामध्ये बारा ज्योतिर्लिंगांचं दर्शन घेणारा व्यक्ती हा भाग्यवान समजला जातो. त्यामुळे महादेवाच्या बारा ज्योतिर्लिंगांच्या मंदिरात भाविकांची प्रचंड गर्दी असते. ज्योतिर्लिंग या शब्दाची फोड केली तर पहिला शब्द ज्योती म्हणजे तेज आणि लिंग हे भगवान शंकराचं रूप दर्शवतात. असं मानलं जातं की या बारा ज्योतिर्लिंगांच्या ठिकाणी भगवान शंकर हे स्वतः ज्योतीच्या रूपात विराजमान आहेत. या बारा ज्योतिर्लिंगांमध्ये सोमनाथ, मल्लिकार्जुन, महाकालेश्वर, ओंकारेश्वर, केदारनाथ, भीमाशंकर, विश्वेश्वर, त्र्यंबकेश्वर, परळी वैजनाथ, नागेश्वर, रामेश्वरम, घृष्णेश्वर यांचा समावेश आहे. श्रावण महिन्यानिमित्त या बारा ज्योतिर्लिंगांच्या मंदिराच्या काही खास गोष्टी आणि पुराणातल्या त्यांच्या कथा आपण साप्ताहिक विवेकच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे साप्ताहिक विवेकच्या यूट्यूब चॅनलला आजच सबस्क्राईब करा.